भविष्यामध्ये शेतकरी कष्टकरी यांचे प्रश्न मार्गी लागावे तुमच्या हातून, अशी श्री राजुरेश्वराच्या प्रार्थना करतो. आता त्यांच्या मुख्य मागण्या काय आहे, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्या ज्या वेळेस जनहिताचे आंदोलन होत असतील, ज्या ज्या वेळेस कष्टकरी शेतकरी यांच्या हिताचे आंदोलन होत असतील, आम्ही भोकरदन तालुक्यातले शेतकरी पुत्र कुठलीही जात, धर्म, भेद भाव, पंथ न पाहता, पक्ष न पाहता कायम अशा व्यक्तीच्या पाठीशी नेहमीच उभे राहू. म्हणून तालुक्यातील तालुक्यातीलच नाही तर महाराष्ट्रातील, संबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न या सरकारने सोडावे अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय केशव पाटील जंजाळ यांच्या मागण्या शासनानं त्वरित मान्य कराव्या, त्याकडे दुर्लक्ष करू नये. अन्यथा हा जर वनवा पेटला तर तुमच्याकडनं हा विझणार नाही, याची दक्षता या शासनाने प्रशासनाने घेतली पाहिजे. एवढं बोलतो, थांबतो. जय जवान जय किसान. यानंतर आप्पासाहेब जाधव आपल्याला मनोगत व्यक्त करतील. अरे समोर या ना. अरे बोला, बोललं पाहिजे.
नेहमीच सामाजिक प्रश्नावर जनआंदोलन उभारणारे आमचे मार्गदर्शक स्नेही आदरणीय अभियान लोकजागरण संघटनेचे संस्थापक अध्यक्ष केशव पाटील जंजाळ यांनी शेतकरी असतील, दूध उत्पादक शेतकरी असतील, कापूस सोयाबीन उत्पादक शेतकरी असतील, निराधार महिला असतील, अशा सर्वच घटकातील सर्वच घटकातील सर्व सर्वसामान्यांना न्याय मिळावा या दृष्टीने हा उदांत हेतू ठेवून त्यांनी अन्नत्याग उपोषणाची आज सुरुवात केली. निश्चितच त्यांनी केलेली जनजागृती ते मी बघत होतो की तळमळीनं ते अनेक गावामध्ये फिरलेत, मात्र शेतकरी आपला उदासीन असतो. तरी ज्या ठिकाणी हे जेवढ्या संख्येने शेतकरी उपस्थित आहेत, कारण क्रांती जी करायची असते तेव्हा क्रांतीच्या सुरुवातीला लोक कमी असतात, मात्र जे लढतात, जे संघर्ष करतात तेच लोक क्रांती करतात. अशाच क्रांतीच्या विचारांना घेऊन केशव पाटील जंजाळ यांनी जे उपोषण सुरुवात केलं त्या उपोषणास आम्ही अखिल भारतीय छावा संघटना असेल आणि सर्व सामाजिक क्षेत्रातील संघटना असेल, सर्वजण या ठिकाणी येऊन त्यांना पाठिंबा देतोय आणि त्यांना ग्वाही देतोय की त्यांनी सुरू केलेल्या या अन्नत्याग उपोषणास आमचा पाठिंबा राहील आणि यापुढेही ते जेव्हा केव्हा रस्त्यावर उतरतील, त्यांचे प्रश्न मार्गी न लागल्यास त्या प्रत्येक आंदोलनात आम्ही सर्वजण सोबत असू, एवढीच मी ग्वाही देतो आणि थांबतो आणि त्यांच्या आंदोलनाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यानंतर केशव पाटील आभार मानतील आणि नंतर जी आरची आपण होळी करणार आहोत.
महाराष्ट्राचे कुलस्वामी आहे तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी राजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या देशाने ज्यांनी खऱ्या अर्थानं आपली प्रगती झाली, आपण चंद्रावरती गेलो आणि ज्यांनी जो संदेश दिला ते डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम व आज ज्यांची आजचा कृषी दिन आहे या राज्याचे माननीय मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक यांचा आज हा जन्मदिवस असल्या कारणानं आपल्या राज्यामध्ये कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. या सर्व महामानवांना माझं त्रिवार अभिवादन करून आजचं हे माझं दोन दिवसीय अन्नत्याग उपोषण याला मी आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सुरुवात करत आहे. बांधवांनो, आज या कार्यक्रमासाठी या स्टेजवर आपण सगळेजण या जिल्ह्याचे शिवसेनेचे मुल्क मैदानी टोक उपजिल्हा प्रमुख म्हणून जे काम करतायत, जेव्हा जेव्हा शेतकऱ्याचा अन्याय झाला, जेव्हा जेव्हा जनतेवरती अन्याय झाला तेव्हा तेव्हा वाचा फोडण्याचं काम ज्या ढाण्या वाघाच्या माध्यमातून केलं जातं त्या आदरणीय आमचे मार्गदर्शक मनीष भैया श्रीवास्तव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यासोबतच आमचे दुसरे मार्गदर्शक जे सदैव सामाजिक क्षेत्रात मला ज्यांनी मदत केली ते काँग्रेसचे आता सध्या तालुका अध्यक्ष जरी असले पण सामाजिक क्षेत्रात त्यांचं फार मोठं काम आहे, असे आमचे मार्गदर्शक अण्णा आपल्या पाबळ्या आप्पा जे आता आपल्या गेले नाहीत त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. तसेच आमचे वर्ग मित्र आणि खांद्याला खांदा लावून मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये रात्र आणि दिवस एक करून जे काम करतायत असे आमचे मित्र सुरेश पाटीलजी तळेकर. त्याच पद्धतीनं स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून स्वराज्याचा झेंडा ज्यांनी राज्यामध्ये गाडण्याचं काम जे केलंय त्या छत्रपती संभाजीराजेंची स्वराज्य सेनेचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय आमचे मित्र या ठिकाणी विकास भाऊ जाधव सुद्धा यांनी सुद्धा त्यांच्या स्वराज्य संघटनेचा पाठिंबा जाहीर केला, त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आमचे दुसरे मित्र छावा संघटनेचे आप्पासाहेबजी जाधव ज्यांच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून जागर करण्याचं काम ते सदैव करत असतात, त्यांच्या छावा संघटनेत सुद्धा मी माझ्या या लोकजागर संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्यासोबतच सोयब असेल व या स्टेजवरती जे माझ्यासोबत सदैव असतात पंचायत समिती सदस्य निवडून आलेले सुदाम पाटीलजी देठे साहेब, शालिग्रामजी बोराळे साहेब, या कोटराबाच्या सरपंच अख्तरभाई पठाण, त्या समेतच सोबत असलेले आमचे पारदेवी नाना भाऊजी आणि आमचे दुसरे मार्गदर्शक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे पुरी नाना, या सर्व स्टेजवरचे मान्यवर राजूभाऊजी वराडे, आमचे जाफराबादचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वरजी गारे, कोसगावचे माजी सरपंच अफसरभाई तडवी, त्यासोबतच आमच्या गावात आले सर्व मंडळी, तसेच आमचे नरवडे सर, त्या समेतच कोसगाव इसोडा आणि सुरई टोंपे साहेब व बरेचसे विजू अण्णा लोखंडे, त्यासोबतच आलेले पेजापूर येथून राजूजी तळेकर आणि गणेशरावजी लोखंडे आमचे कोषाध्यक्ष पारद, त्यानंतर दीपकरावजी लोखंडे, अमरेश्वरजी देशमुख, बरेचसे मांडव या ठिकाणी उभे आहेत. अकबरांजी जाधव, शिवाजीराजे भास्कर, आमचे तालुका संघटक सचिनजी तेलंगरे, ईश्वर भाऊ गोदरून आले आणि बाहेरून बरेचसे मंडळ आलेले आहेत. सगळ्यांचे नाव घेणं गरजेचे आहे, पण बराच वेळ झालेला आहे. कामाचे दिवस आहे भैया. आज खऱ्या अर्थाने एवढे लोक आपण आलात ना, हे खरे मर्द मावळे. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यामध्ये मी सांगितलंय, मुठभर मावळ्याच्या जोरावरती स्वराज्य उभं राहिलं होतं आणि हेच मावळे सगळेच क्रांती करायला येत नसतात. त्या अठराशे सत्तरला मंगल पांडेने क्रांती उभी केली होती आणि त्या वनाच्या चिंगारीच्या माध्यमातून वनवा विकास मोठा झाला होता. ही चिंगारी आप्पासाहेब भाऊ सुरेश पाटलांनी सांगितलं, ही चिंगारी कधी आगीमध्ये रूपांतर होईल आणि तुमची लंका जाळेल याची गॅरंटी राहणार नाहीये. आणि त्यामुळे ही जनतेची गॅरंटी आहे. आज जनतेचे पंतप्रधान नरेंद्र मोदी भाईंनी दुसरा निर्णय कुठला घेतला असेल भैया, या दूध उत्पादनाला काय विकायला लागणार नाही. ज्या या मुश्किलीनं आपल्या भागातला शेतकरी नव्हे, या देशामधला शेतकरी ज्यांना नोकरी नाहीये, ज्यांना दुसरा उद्योग नाहीये, पैसा घरामध्ये कसा द्यायचा माहित नाहीये, अशा परिस्थितीमध्ये या शेताला कुठेतरी दूध उद्योग दूध व्यवसायाच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम दूध व्यवसाय करत होते. त्या दूध व्यवसायाच्या कंबाडामध्ये लाकूड घालण्याचं काम सरकारच्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे. आणि त्या शासनाच्या जी आरची होळी आपल्याला या ठिकाणी करायची आहे. तुम्ही तयार आहात का? होळी करायची का? सरकारचा निषेध करायचा का? या राज्याच्या अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी परवाच्या आदेशामध्ये घोषणा केली, काय तरी दूध उत्पादन अन्याय होऊ लागला, सत्तावीस रुपये भाव देऊ नये शेतकऱ्याला पडू लागला, तर काय तो पाच रुपये अनुदान देऊ लागलो. अहो तुम्ही पाच रुपये अनुदान देऊ लागले. पाच जानेवारी दोन हजार चोवीस चा शासन निर्णय बघा. पाच जानेवारी दोन हजार चोवीस ला या राज्याचा दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी एक शासन निर्णय काढला होता, ज्यामध्ये पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला होता, ज्याला आज पाच महिने झाले, अजूनही एक रुपया भैया दूध उत्पादकाला भेटलेला नाहीये. म्हणजे पंधरा लाख रुपयाचा जुमला आहे. कुठेतरी खोटं बोलून रेटून बोलण्याचं काय यांनी केलं नाही. ज्या पद्धतीनं मागच्या शासन निर्णयाचे अडीचशे कोटी आपल्याला मिळाले नाहीये, त्याच पद्धतीनं आजही हा निर्णय हा फसवा आहे भावांनो. आणि त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. आम्हाला उपोषण बसा की येडं लागलेलं नाहीये. आम्हाला माहित आहे इथले जनता सगळी दाबून टाकलेली आहे. दोन दोन पक्षावर ना दोघांच्या नावावर सातबारे, ते म्हणते कडे भोकरदन चालला बड्या, मनीष भाईच्या अंदाज चालला, सुरेश पाटील अंदाज चालला, विकास अंदाज चालला, थांब तुला जेलमध्ये टाकतो घरच्या. म्हणजे दबून टाकले लोक सगळे. लोकशाही जिवंत ठेवलेली लोक या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही या, या तालुक्यामध्ये जिवंत ठेवलेली यांनी पुरी झाला, समजून घ्या मुद्दा हा. आणि त्यामुळं आपण जे आलात हे मर्द मावळे मी समजतो, येणाऱ्या काळामध्ये यांना धडा शिकवच्या पुढे राहणार नाही आहोत.
अगदी महत्वाचा मुद्दा, एम आर च्या वेळी कोणाला वावर ऐकून द्यायचं नाहीये. गेल्या सात वर्ष झाले या मतदारसंघामध्ये एक वेळ आलेले नाहीये. बीडीओ साहेबांना पत्र दिलं भैयाने, बीडीओ साहेबांना पत्र दिलं की आमच्याकडे प्रस्ताव आले नाहीये. अहो तुमच्याकडे प्रस्ताव यायला तुम्ही तुम्ही पत्र काढायला ग्रामपंचायतीला, त्या लोक प्रस्ताव देतील ना, परंतु दाबण्याचं काम यांनी या माध्यमातून केलेलं आहे. आणि त्यामुळं या येणाऱ्या काळामध्ये आपल्या एम आर च्या वेळी आपल्याला मिळायला पाहिजेत, मिळायला पाहिजेत का? बर, दुधाला भाव मिळायला पाहिजेत का? पण निराधाराच्या पगाराच्या बाबतीमध्ये आता भैयाने सांगितलं, आम्ही ज्यावेळेस इथं आंदोलन केलं, त्यांनी आंदोलन केलं, त्यावेळेस आपल्या फायली मंजूर झाल्या, सोळाशे फायली मंजूर झालेल्या, फक्त पंचवीस ते तीस हजार फायली धूळ खात पडलेल्या आहेत. आणि त्या सोळाशे मध्ये बी यांच्या पीए लोकांना काय केलं, वरद तांगड्याचे पीए त्याला शंभर फायली इथं बसून मंजूर करून घेतल्या. मार्केट कमिटीचे कर्मचारी म्हणते, पीए म्हणते, मार्केट कमिटीचे कर्मचारी आहे. म्हणजे या लोकांनी त्यांच्या त्यांच्या जवळच्या लोकांच्या पगारी मंजूर घ्यायचा प्रयत्न केला, त्याची सुद्धा चौकशी लावून त्या अधिकाऱ्याला आणि त्या कर्मचाऱ्याला निलंबित करावं अशी मागणी सुद्धा आपण केलेली आहे भावांनो. या भागामध्ये बँकेने शेतकऱ्याच्या खात्याला होड लावले, त्याची सुद्धा आपण मागणी तहसीलदार साहेबांना केलेली आहे. दुष्काळ जाहीर झालेला असताना या बँकेची मजुरी बघा, ते नवीन पीक कर्ज द्यायला तयार नाही आहेत, आपले जे पैसे ते द्यायला तयार नाही आहेत. या सगळ्या विविध प्रकारच्या मागण्याचं निवेदन आपण माननीय मुख्यमंत्री, या राज्याचे उप उपमुख्यमंत्री, या राज्याचे विरोधी पक्ष नेता, या राज्याचे दुग्ध विकास मंत्री, या राज्याचे कृषी मंत्री, या जिल्ह्याचे कलेक्टर, या तालुक्याचे तहसीलदार, या तालुक्याचे मतदारसंघाचे उपविभागीय अधिकारी, या सगळ्याला आपण हे निवेदन दिलेलं आहे. आणि मी दोन दिवस उद्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी फक्त मी बसलेलो आहोत. मी काही उगाच दहा दिवस पंधरा दिवस बसणार नाहीये, मी फक्त शासनाचं लक्ष मला वेधायचं आहे. आणि हा एक बोर्ड आहे, हा बोर्ड इथं वाचून जातो मी सगळेजण. या बोर्डवर काय लिहिलंय मी, जो स्वतःला शेतकरी समजतो, ज्याला शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण असेल, तो इथं येऊन या निवेदनावरती सही करून जाईल, ही सूचना लिहिलेली मी. मला चेक करायचंय की हे एवढे येणारे शेतकरी खरे शेतकरी का, याला शेतकऱ्याची जाण आहे का, शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण आहे का? जर असेल तर शंभर टक्के त्या स्वाक्षरी ते निवेदनावर स्वाक्षरी करतील. हे सगळं निवेदन आम्ही मुंबईला नेऊन देणार आहोत, ज्या माध्यमातून अकरा तारखेपर्यंत हे आंदोलन आपण चालू ठेवणार आहोत. आम्ही आता काय ठरवलं, उद्या आज माझं इथं आंदोलन मी उठणार नाही संध्याकाळपर्यंत. उद्या उपजिल्हा प्रमुख शिवसेनेचे मनीष भाई शिवसेना साहेबांच्या माध्यमातून पिंपळगाव रस्ता रोको आंदोलन ठेवलं आहे. राजू भाऊ इसोरा असेल, त्या भागातले जेवढे काही गावं असतील या सगळ्या लोकांना मी फोन करतो, एक मोठं रस्ता रोको आंदोलन पिंपळगाव रेणुकेला झालं पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी तुम्हाला साथ द्यायची. तुम्ही साथ द्याल का? मी इथं बसलोय, तुम्ही मनीष भैयाला साथ द्या. आमचं असं म्हणणं आहे की ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला शक्य होईल, येणारा अधिवेशन हे बारा जुलै पण चालणार आहे भावांनो.
आपल्या मागण्या या केवळ बारा जुलै पर्यंत झाल्या तर मंजूर होतील, त्याच्यानंतर तुम्हाला कोणी गाजरं उंगत नाही आणि आम्हाला कोणी उंगत नाही, शेतकरी मरणार आहे तुम्हाला सांगतो. कारण पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर आचारसंहिता लागणार आहे, सगळी निवडणुकीत गुंतणार आहे. आणि एकदा विधानसभा झाल्यानंतर नेते कोणाला भेटते का? कोणाला भेटत नाही ते. तुम्ही किती बोंबला, तुमच्या डोक्यात फुटतील, रक्त निघाल, पण तुमचं कोणी ऐकणार नाही. म्हणून हे दहा दिवस आपल्याला महत्वाचे. जागोजागी ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाच्या बाबतीत ब्लॉक झाला त्याच पद्धतीनं या मागण्यासाठी जिथं जिथं ज्या ज्या गावात ज्याला ज्याला शक्य झालं त्या त्या लोकांनी रस्ता रोको आंदोलन करा, त्या त्या लोकांनी दुग्धभिषेक आंदोलन करा, त्या त्या लोकांनी गाई म्हशी म्हशीला नेऊन घाला, जे जे काय करता जाईल याच्यात कोणीही राजकीय भूमिका डोक्यात न ठेवता केवळ शेतकऱ्याच्या भले आपल्याला कसं करता जाईल, शेतकऱ्याच्या पदरात काय पाडून देता जाईल या भावनेनं सगळ्यांनी काम करा, ही विनंती या निमित्तानं मी आपल्या सगळ्याला देतोय भावांनो. आणि आपला अधिकचा वेळ घेणार नाही, सगळ्याला कामाला जायचं आहे. मी सगळ्यांना एकच विनंती करेल, हा केंद्र सरकारने जो काही निर्णय या ठिकाणी घेतलाय त्याची जाहीर होळी आपल्याला या निर्णयाची करायची आहे. एवढी होळी केली व्यवस्थित सगळेजण उभा राहिले.